नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा पोलीस भरतीची जी काही जाहिरात आहे ती आपल्यासमोर या ठिकाणी बघा प्रसिद्ध झालेली आहे. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपण डायरेक्ट जागावरती जाऊ, कोणकोणत्या कशा कशा जागा आहेत ते या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर बघू शकता संकेतस्थळावर प्रसिद्ध करायची जाहिरात मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघा आलेले आहेत. एकूण बघा मित्रांनो तीनशे पंधरा जागा या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध झालेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो तीनशे पंधरा जागेसाठी अत्यंत आनंदाची बातमी आपल्यासाठी आलेली आहे. त्यामुळे आता बघा झटून तयारी करायची आपल्याला आणि वेळ मिळणार आहे आपल्याला अभ्यासाला. त्यामुळे मित्रांनो तुम्ही म्हणत असाल माझा अभ्यास नाही, असं नाही तसं नाही, परंतु मॅच जिंकायची असल्यास बघा आपल्याला शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा आपण मॅच जिंकू शकतो, आपल्यामध्ये कॉन्फिडंट पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. बघू शकता अजासाठी या ठिकाणी बेचाळीस टोटल बघा तीनशे पंधरा जागेसाठी या ठिकाणी भरती होणार आहे. बघा अजसाठी बघा चोवीस जागा आहेत, विजा असाठी सात जागा आहेत मित्रांनो. त्याचबरोबर भज ब साठी सात आहेत, भज क साठी चार जागा आहेत, भज ड साठी दोन आहेत बघा, विमा प्र साठी पाच जागा आहेत, इमावसाठी बघा अडुसष्ट जागा आहेत मित्रांनो, आणि ई एस बी सीसाठी बत्तीस जागा आहेत, ई डब्ल्यू एससाठी तेहतीस आहेत आणि अराखीव बघा एक्क्याण्णव जागा आहेत. असे एकूण बघा तीनशे पंधरा जागेसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मित्रांनो जागा आपल्यासाठी असणारी. या ठिकाणी मित्रांनो बघू शकता मित्रांनो सर्वसाधारण एस सीसाठी बघा बारा जागा असणार आहेत, लक्षात ठेवा. महिलांसाठी या ठिकाणी तेरा जागा आहेत मित्रांनो, महिलांना भरपूर भारी चान्स आहे, भरपूर जागा आहेत मित्रांनो या ठिकाणी सुद्धा. शेवटचा चान्स समजून मित्रांनो या ठिकाणी आपल्याला भरती द्यायची आहे, कारण की असे चान्स पुन्हा पुन्हा येत नसतो मित्रांनो. कारण की आता आपण करंटमध्ये आहेत, आत्ताच बघा या ठिकाणी अठरा हजाराची भरती झाली आणि लगेच दुसरी पण आपल्यासाठी उपलब्ध झाली आहे, त्यामुळे हा चान्स सोडता कामा नये. याची जी काही पूर्ण पी डी एफ आहे मित्रांनो मी आपल्या टेलिग्राम चॅनलला सेंड करणार आहे, त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तसंच व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक आहे. आपले जे काही व्हॉट्सअप ग्रुप असेल मित्रांनो तो सुद्धा जॉईन करा, आपण लाईव्ह क्लाससुद्धा घेणार आहे, त्यामुळे चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारची मित्रांनो या ठिकाणी जागा आपल्यासाठी आल्या आहेत मित्रांनो, तीनशे पंधरा जागेसाठी या ठिकाणी भरती असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मित्रांनो सगळ्यांनी सिरियसली अभ्यास करायचा आहे आणि टाईमपास करायचा सोडून द्यायचा आता, कारण की आता कमी वेळेमध्ये मित्रांनो आता तुम्ही एकटेच या ठिकाणी अभ्यासाला नसणार आहेत आणि जे निगेटिव्ह लोक आहेत मित्रांनो असंच होईन तसंच होईन त्यांच्यापासून लांब राहायचं आहे आणि आपला स्वतःचा अभ्यास लगेच चालू करायचा आहे. मित्रांनो ग्राउंडसुद्धा यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जे जे इव्हेंट आपले बघा या ठिकाणी आउट ऑफ नसतील ते करून घ्यायचे आहेत. गोळा जात नसेल तर व्यवस्थित डाएट फॉलो करायचा आहे, जोर मारायचे आहेत, डबल बार मारायचे, डिप्स मारायचे आहेत, गोळा शंभर शंभर दोनशे दोनशे गोळे फेकीत राहायचे मित्रांनो जोपर्यंत आउट ऑफ जात नाही. आणि ज्यावेळेस मित्रांनो आपलं एकच टेक्निक लक्षात ठेवायची की ह्या टेक्निकने आपला गोळा आउट ऑफ जातो, मग तीच टेक्निकने फेकीत राहायचं आणि लगेच सराव करून गोळा आपला आउट ऑफ होत असतो. कोणाचा जन्मापासून आउट ऑफ नसतो, सगळ्यांनी फेकूनच केला असतो. थोडी टेक्निक लक्षात घ्यायची मित्रांनो. हात सरळ नाही वाकडा नाही बघा पूर्णपणे सरळ ठेवायचा, लगेच गोळा आउट ऑफ जातो. शूटची सुद्धा प्रॅक्टिस करायची, सोळाशे सुद्धा करायची मित्रांनो, कारण की पेपरसुद्धा महत्त्वाचा आहे आणि ग्राउंड आहे बघा, ग्राउंड पण महत्त्वाचं आहे. दोन्हीसुद्धा आपल्याला या ठिकाणी जबरदस्त कस लावायचा आहे. बघू शकता पन्नास मार्काचं या ठिकाणी शारीरिक चाचणी घेण्यात येईल, त्यानंतर होणारी लेखी परीक्षा. बघा, पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराचे प्रथम पन्नास गुणाची या ठिकाणी बघा प्रथम दिलंय, प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येईल आणि त्यानंतर होणारी लेखी परीक्षा सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार आहे. त्यासाठी बघा अर्जदाराने ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच या ठिकाणी बघा आपल्याला फॉर्म भरायचा आहे. बघा भरती प्रक्रियेमध्ये बघा या ठिकाणी सांगितलंय, प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणाऱ्या उमेदवाराकडून शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण उमेदवारांकडून या ठिकाणी बघा रिक्त पदाच्या बघा एकाच दहा प्रमाणामध्ये उमेदवाराची या ठिकाणी बघा एकाच दहा प्रमाण आत्ता सुद्धा सुद्धा आहे. बघा शंभर गुणांची लेखी परीक्षा घेणार आहेत. ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परीक्षेमध्ये चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. बघा चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण असलेले उमेदवार बघा अपात्र समजण्यात येतील. बघा सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार आहे. त्यामुळं ऑनलाईन अर्जदाराने ऑनलाईन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. शारीरिक चाचणी त्याच्यानंतर लेखी चाचणीमध्ये नमूद केलेल्या दोन निकषाच्या निकालाच्या आधारे उमेदवाराकडून एक गुणवत्ता यादी तयार. आता हे सगळ्याला आपल्याला माहिती आहे मेरिट वगैरे कसं लावतात. बघा नंतर आपली मेरिट यादी लागणार आहे. बघा आपलं बा या ठिकाणी शारीरिक पात्रता हे सगळं काही व्यवस्थित असलं पाहिजे आणि काळजीपूर्वक वाचायची मित्रांनो, घाई करायची नाही, डोकं शांत ठेवायचं आहे. आपल्याला कुठं काय झालं, मागच्या वेळेस कोणत्या चुका झाल्या त्या चुका पुन्हा करायच्या नाही. भरती प्रक्रियेदरम्यान बघा शारीरिक चाचणी आणि लेखी चाचणीमध्ये निश्चित केलेल्या दिनांकास बघा आपल्याला या ठिकाणी हजर राहायचं आहे. आणि ही जी काही जाहिरात आहे मित्रांनो ही आपल्यासाठी या ठिकाणी उपलब्ध झालेली, त्यामुळे व्यवस्थित मित्रांनो अभ्यास करायचा आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, त्याचप्रकारे जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे मित्रांनो तो सुद्धा जॉईन करा. आपण लाईव्ह क्लास तर घेणारच आहे, त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी बघा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. चला सगळ्यांनी आत्तापासूनच व्यवस्थित ग्राउंड आणि अभ्यासावर लक्ष फोकस करायचं आहे, कारण की टायमाला काही होत नसतं मित्रांनो. आपल्याला भरपूर या ठिकाणी निवडणुकासुद्धा आहेत मधी आणि टाईम आपल्याला भेटणार आहे. बघा थोडाफार व्हाय व्हायना मागचा आपला अभ्यास आहे असं नाही समजायचं का आपण ढ आहेत, कारण की आपण अभ्यास केलेला आहे हे आपला विश्वास ठेवायचा आहे. लगेचच मित्रांनो लढायचं आहे आपल्याला.